जे काही अधिकारी इथं गैरहजर आहेत, म्हणजे आता अ, माझ्या माहितीप्रमाणे एम एस सी बीचे अधिकारी गैरहजर पवारसाहेब म्हणून कोण असतील, कोण जे कोण असतील, त्यांना अ, संबंधित वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा माझा आत्ता फोन झाला, त्यांना इथं ठेवत नाही, त्यांना इथून अ, त्यांची दखल त्यांनी घेतलेली आहे, त्यांना इथून ते बाहेर काढतायत. त्याच्यानंतर भूमी अभिलेखचा विषय आहे, ते धरात मॅडम घरात मॅडम म्हणून आहेत. तर माझ्या संबंधित सगळेच भूमी अभिलेखचे विषय आता जे काय कोणी इथं बसले असतील ते सगळा माझ्या माहितीप्रमाणे भूमी अभिलेखचाच विषय आहे. तर तो विषय आज माझ्या माहितीप्रमाणे काय क्लिअर होऊ शकत नाही प्रांतसाहेब. आणि त्या मॅडम क- कोण आहेत काय आहेत मला माहीत नाही, पण त्या इथं त्याला येणं अपेक्षित होतं, कारण मी तसे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले होते. आणि प्रांतसाहेब आपण ती जबाबदारी आपण घ्यावी आणि त्या संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करावी, त्याला वेळीच त्याच्यावरती निलंबनाचं आपण नोटीस काढावं आणि जे अधिकारी आज गैरहजर नाहीत त्याचा निकाल आपण लावावा. कारण मी तुम्हाला विचारणार आहे, मी बाकीच्या कुठल्याही अधिकाऱ्याला माहिती घेणार नाही, विचारणार नाही, काय नाही. तेव्हा प्रांतसाहेब मला ह्याच्यावरती आपण काय कारवाई केली, जे अधिकारी हजर नाही त्याच्यावरती काय कारवाई केली याचं उत्तर मला तुम्ही दोन दिवसात क्लिअर करून द्यावं.